नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? अवश्य संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. आजचा विषय असा आहे की घरातील या सात वस्तू कधीही रिकाम्या ठेवू नका, अन्यथा दरिद्री तुमच्या घरामध्ये येईल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, अन्यथा स्किप करा आणि काही चुकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही माहिती मी तुम्हाला पेपरमधून सांगत आहे, मी कोणताही ज्योतिषीचा अभ्यास केलेला नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या जीवनामध्ये चढ उतार हे सुरूच असतात. बऱ्याचदा आपल्या हातामध्ये काहीच पैसा टिकत नाही असं होतं. याला काही वेळा वास्तुदोष जबाबदार असतात. वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगण्यात आल्या आहे की त्या रिकाम्या राहिल्यास आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो आणि वास्तुदोष देखील निर्माण होतो. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत या गोष्टी. जर तुमचे चांगले दिवस अचानक वाईट दिवसामध्ये बदलत असतील तर तुमच्या घरातले घरातल्या गोष्टींकडे नक्कीच लक्ष द्या. अनेकदा घरामध्ये अशा काही गोष्टी असतात ज्या रिकाम्या राहिल्या की घरामध्ये नकारात्मक प्रभाव दिसू लागतो. वास्तुशास्त्र आणि शास्त्रीय मतानुसार घरामध्ये ठेवलेल्या रिकाम्या वस्तूंचा तुमच्या प्रगतीवर दुष्परिणाम होतो. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या नशिबावर लहान सहान गोष्टींचा परिणाम होऊ लागतो आणि तो हळूहळू गरिबीकडे वळतो. या गोष्टींमुळे आयुष्यामध्ये नकारात्मकता येते आणि एकामागून एक अडचणी येऊ लागतात. म्हणूनच जीवनाच्या विकासासाठी आणि भाग्यवृद्धीसाठी या गोष्टी घरामध्ये कधीही रिकाम्या ठेवू नयेत. या पाच गोष्टी कोणत्या आहेत ते आप आज आपण जाणून घेऊया. पहिलं म्हणजे धान्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये अन्नाचे भांडार म्हणजेच अन्नाचे भांडे कधीही रिकामे ठेवू नका. जर ते रिकामे होत असेल तर त्यापूर्वीच ते भरून घ्या, जेणेकरून ते विकासात अडथळा बनू नये. पूर्ण अन्नधान्य जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते आणि तुमची समृद्धी वाढवते. यासोबतच अन्नपूर्णा मातेची रोज पूजा करा. अन्नपूर्णा ही धनधान्य, ऐश्वर आणि सौभाग्य यांची देवी आहे. त्यांची रोज पूजा करा. त्यांची रोज पूजा केल्याने घरातील धान्य भंडार आपले कधीच रिकामे होत नाही. तर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाथरूममध्ये रिकामी बादली. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नका. असे केल्यास नकारात्मक ऊर्जा येते, त्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जर तुम्ही बादली वापरत नसाल तर ती नेहमी पाण्याने भरा. यासोबतच काळी किंवा तुटलेली बादली वापरू नका. हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली आपण वापरायची आहे. बादली वापरताना ती पाण्याने भरून ठेवा, रिकामी अजिबात ठेवू नका.
तिसरी गोष्ट म्हणजे तिजोरी कधीही खाली ठेवू नका. तिजोरी किंवा तुमचे पैशाचे पाकिट. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी ठेवू नका हे नेहमी लक्षात ठेवा. थोडे पैसे नेहमी ठेवावेत. रिकामे तिजोरी किंवा पर्समुळे गरिबी येते. आणि अजून एक गोष्ट अशी म्हणजे पर्समध्ये किंवा आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये जुने बिलं, पुरा जुने बिलं जे काहीच कामाचे बिलं नाही असे कागदं कुगदं काहीच ठेवू नका. तिजोरीमध्ये फक्त पैसे ठेवा आणि पैसे ठेवताना सुद्धा असे ठेवा की चिल्लर बाजूला आणि नोटा बाजूला. हे मी टी व्हीमध्ये पाहिलं होतं आणि वास्तुतज्ञ म्हणजे प्रियंका भंडारी मॅडम यांनी देखील आपला एक व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही एकदा अवश्य पहा. तर दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे चौथी गोष्ट म्हणजे देवघरातील जलपात्र. बहुतेक घरांमध्ये पूजास्थान असते आणि तेथे पाण्याची भांडी, घंटा इत्यादी पूजेशी संबंधित गोष्टी असतात. वास्तुशास्त्रानुसार देवघरामध्ये ठेवलेले पाण्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नका. पूजा केल्यानंतर पाण्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि तुळशीचे पान अवश्य टाकावे. देव देवालाही तहान लागते असे मानले जाते. पाण्याने भरलेले भांडे देवघरामध्ये ठेवल्यास भगवंताला तहान लागत नाही आणि भगवंत तृप्त राहतो. यामुळे देखील तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. दुसरीकडे रिकाम्या पाण्याचे भांडे घर आणि जीवनावर नकारात्मक परिणाम करतात, ज्यामुळे एखाद्याला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. अपशब्द कधीही वापरू नका, म्हणजे शिव्या वगैरे अपशब्द अजिबात वापरू नका. आपल्या संस्कृतीमध्ये भाषेला खूपच महत्त्वाचे स्थान आहे, म्हणूनच जिभेवर ताबा ठेवा, म्हणजे कोणाचाही अपमान करू नका. घरातील मोठ्यांना अशा गोष्टी बोलू नका ज्यामुळे त्यांना मानसिक त्रास होईल. असे केल्याने लक्ष्मी देवीला राग येतो आणि ती आपल्याला ती आपला मार्ग बदलते. म्हणूनच घरातील मोठ्यांचा कधीही अनादर करू नका. या गोष्टी सदैव ध्यानात ठेवाव्यात की कर्म, शब्द आणि मनाने कोणाचाही अपमान करू नये. मोठ्यांनी देखील छोट्यांचा अपमान अजिबात करू नये, त्यांना समजून सांगावे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. काही चुकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये देखील अवश्य सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. मिळूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.